सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी.
नमस्कार, सत्यशोधक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आझाद थिएटर शिरवळ या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी आज श्री उदयदादा कबुले, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या माध्यमातून कन्याशाळा यांना सत्यशोधक हा चित्रपट दाखवण्यात आला होता. या ठिकाणी आज तेथील कन्याशाळेतील विद्यार्थी उपस्थित आहेत आणि शिक्षकही उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आपण या चित्रपटाबाबत आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की हा चित्रपट त्यांना कसा काय वाटला. मॅडम, आपण हा सत्यशोधक हा चित्रपट जो बघितला तो आपल्याला कसा वाटला, याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
सत्यशोधक हा चित्रपट अतिशय छान वाटला. सत्यशोधक चित्रपट म्हणजे ज्ञानाच्या महासागराची जिद्दीची एक कथा आहे. समाजाला एक दिशा दर्शवणारा हा चित्रपट आहे. हा सर्वांनी पाहावा आणि त्या चित्रपटातून प्रेरणा घ्यावी.
या चित्रपटातून आपण लोकांना काय संदेश द्याल?
या चित्रपटातून समता हा जो फुल्यांनी संदेश दिला आहे तो सगळ्यांनी आत्मसात करावा आणि जोपासावा. समानता आणि समता ही जी मूल्य आहेत ती समाजाने जोपासावी असं.
बाळा, तुझं नाव काय?
माझं नाव सई विकास खंडाळे.
कोणता पिक्चर होता आज?
आज सत्यशोधक हा पिक्चर होता.
काय होतं त्याच्यामध्ये, काय पाहिलं तू?
त्याच्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पूर्ण जीवन प्रवासाबद्दल हे पूर्ण जीवन प्रवासाबद्दल पाहिलं, ऐकलं. त्यांनी काय काय त्यांनी कोणता कोणता ग्रंथ लिहिला तो बघितला. ते एक त्यांच्या ह्याच्यावर हे होते, एका पर खंबीर होते. त्यांनी सर्व सर्व मुली मुलांना शिकवलं. त्यांनी पुण्यामध्ये स्वतःची शाळा उघडली. त्याच्यामुळे छोट्या मुलांना एक प्रेरणा मिळते. आणि
तुझं नाव काय? नाव?
सई विकास खंडाळे.
हा?
सई विकास खंडाळे.
आता मुलींना शिक्षण कोणामुळे मिळालं?
सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले.
हा, तुझं नाव काय?
श्रावणी रवींद्र माळवे.
आज तुझा हा सत्यशोधक चित्रपट पाहिला, त्याबाबत तुला काय सांगायचंय?
म्हणजे आत्ताच्या इथे आपल्या स्त्रिया कुठे कुठे आहेत? डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर. आणि पहिल्या ह्या काळात काय होतं तर माणसांनी स्त्रियांना पहिले जगून दिलं नाही, शिकून दिलं नाही. पण आत्ता आपल्या स्त्रिया कुठे कुठे आहेत, आहेत का नाही? कुठे कुठे आहेत? आणि म्हणजे मला हेच म्हणायचंय की आपण स्त्रियांना जगून दिलं पाहिजे. आणि आहे ना, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले ह्यांच्यामुळं स्त्रिया आता इथं उभ्या आहेत. आम्ही सुद्धा इथं त्यांच्यामुळेच उभा आहोत. मला एवढंच म्हणायचंय.
तू लोकांना काय संदेश देशील किंवा हा चित्रपटाबाबत काय सांगशील?
म्हणजे आता स्त्रियांना शिकवलं पाहिजे, कारण की मागच्या जगात कसं होतं आणि आताच्या जगात पिढी किती बदलली आहे हे सांगणार. कारण की आता आम्ही कुणामुळे इथं आहे? महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यामुळे. म्हणून आम्ही पण लोकांना सांगणार की तो पिक्चर इतका छान आहे की माझ्या जीवनात असला पिक्चर मी पहिल्यांदा पाहिला.
Thank you. आपण जो आता जो सत्यशोधक चित्रपट पाहिला त्याबद्दल आपण काय सांगाल, कसा वाटला तो आपला पिक्चर?
पिक्चर खरंच खूप छान आहे. आजची परिस्थिती, सध्याची परिस्थिती सुद्धा तशीच आहे, काही प्रमाणात बदललेली नाहीये. फक्त एवढंच झालेलं आहे की आता आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, सगळ्यांना जगण्याचं स्वातंत्र्य मिळालंय. पण स्त्रिया अजूनही मागं आहेत, प्रत्येक गोष्टीत मागे आहेत. मला हेच सांगायचं की हा चित्रपट सगळ्यांनी पाहावा आणि म्हणजे लक्ष द्यावं की स्वतःकडे, की बाबा आपण कुठं चुकतोय, काय नक्की करायचंय आपल्याला, काय शिकायचंय. हेच एवढं चित्रपटातून आपल्याला समजायला पाहिजे की त्या काळी सावित्रीबाई फुले नसत्या तर आता आपलं काय झालं असतं. अक्षरशः अंगावर काटा येतो पिक्चर बघताना की आपण तिथं जर म्हणजे इमॅजिन केलं, जर आपण तिथं असतो तर आता काय केलं असतं. एवढंच मला सांगायचं, सगळ्या लेडीजला सांगायचं की तुम्ही चित्रपट आवर्जून बघा, आपल्या मुलींना दाखवा. खूप छान चित्रपट आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.